नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भगवान श्री हरी विष्णू त्यासोबतच माता लक्ष्मीची सेवा ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये केली जाते. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना इतकाच श्रेष्ठ आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही नियम आहेत त्या नियमांचं पालन आपण करायला हवं. म्हणजे तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण त्या नियमांचं पालन करायला हवं. त्यासोबतच तुम्ही जर का व्रत करू शकत असाल तर ज्यांना उपवास सहन होणार नाही त्यांनी उपवास केला नाही तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्ही पूजा मांडणी करा, कथा ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, तर तुम्ही कथा ऐका. सेवा करणं महत्त्वाचे आहे. बाकी कुणाच्याने समजा आता उपवास होणार नाही, कारण की काही गर्भवती महिला आहेत किंवा काही समजा काहींचे छोटे बेबी आहेत, ते बाळाला फिडिंग करतात, मग अशा कंडिशनमध्ये उपवास आपण करू शकत नाही. तर तुम्ही उपवास न करता तुम्ही फक्त पूजा मांडणी करायची आहे आणि सेवा करणं महत्त्वाचं आहे. या उपवासामध्ये आपल्याला गोड खायचं आहे, तिखट खायचं नाही. तर तुम्ही गोड खाऊन देखील तुम्ही मग तुमचा उपवास हा करू शकता, फळं खाऊ शकता, दूध घेऊ शकता. त्यासोबतच जे काही गोड पदार्थ आहेत ते आपण बनवून या दिवशी खाऊ शकतो. फर फक्त आपल्याला या उपवासामध्ये तिखट हे खायचं नसते. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. अनेक स्त्री पुरुष मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचं व्रत हे करत असतात. माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहावी यासाठी आपण गुरुवारचं व्रत हे करतो. तर गुरुवारच्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतो. त्यामुळे आपल्याला काही काही नियम हे पाळणं आवश्यक असतात. जसं की आपण उद्याच्या दिवशी केस देखील धुवायचे नाही, फरशी देखील पुसायची नाही. त्यासोबतच आपण आपला कचरा जो आहे तो उद्या गुरुवारी आपल्याला फेकायचा सुद्धा नाही, कारण की यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामधून निघून जाते आणि अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. म्हणजे घर स्वच्छ ठेवू नका असं नाही, परंतु जो कचरा आहे तो आपल्याला अगदी फेकून द्यायचा नाही. डीपली स्वच्छता आपल्याला करायची नाही. म्हणजे बुधवार तुम्ही आजच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करून ठेवा. तुम्ही जिथे पूजेची मांडणी करणार असाल तुम्ही तेवढं जागा तुम्ही स्वच्छ करून उद्या पूजेची मांडणी करू शकता. परंतु आज म्हणजे बुधवारीच तुम्ही तुमचं घर स्वच्छ करून ठेवा, तुम्ही तुमचे केस धुवून ठेवा. उद्या आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. मी अगोदर तुमच्यासोबत व्हिडिओ जे शेअर केला आहे त्यामध्ये मी कारण सांगितलं आहे की आपण आपले केस का धुवायचे नाही. आणि अमावस्या जी तिथी असते, अमावस्येच्या अमावस्येच्या दिवशी आपण आपलं घर अगदी स्वच्छ करू शकतो, जाळे जळमटे काढू शकतो आणि आपल्या घरामध्ये जे काही आपल्या जे बिनकामाच्या वस्तू आहेत, भंगार आहेत, ते देखील आपण अमावस्येच्या दिवशी फेकून द्यायचं आहे. याबद्दल देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अमावस्येच्या दिवशी आपण काय काय करावं. अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या घरातले जाळे काढा, जे काही तुमच्याकडे जे भंगार सामान असेल, जे ऑनलाईन आपण शॉपिंग करतो, जे बॉक्सेस पडलेले असतात ते देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवू नये, ते देखील तुम्ही फेकून द्यायचे आहे, कारण की त्यामध्ये राहूचं स्थान असते, त्यामुळे ते बॉक्सेस देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवू नये. आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आवर्जून आपल्याला काही गोष्टी ह्या करायच्या आहेत. म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर आपण आपल्या घ उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, त्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही दोन स्वस्तिक काढा. हळ आपल्याला आवर्जून हळदी कुंकवाचं स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक काढलं तर खूपच चांगलं. तसं तर आपण रांगोळीने नेहमी करता स्वस्तिक हे काढत असतो, परंतु खास आवर्जून काही सणासमारंभाच्या दिवशी, काही विशेष दिवशी आपण हळदी कुंकवाचं स्वस्तिक हे काढायचं आहे. तुम्ही तुमच्या मेन डो डोअरवरती देखील स्वस्तिक हे काढायचं आहे.
आणि त्याला बाजूच्या ज्या लाईन आहेत, ज्या आपण उभ्या रेषा म्हणतो, ते स्वस्तिक काढल्याच्या नंतर मारायचेच आहेत. त्यानंतर आपल्या देवघराच्या तिथे तुम्ही एक स्वस्तिक काढा. देवघर अगोदर स्वच्छ करून घ्या, त्यानंतर देवघराच्या तिथे तुम्ही स्वस्तिक काढा. त्याच्या पाठीमागच्या भिंतीवर देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. किचन किचनमध्ये स्वस्तिक काढायचं आहे, जिथे आपला ओटा असतो, गॅस ओटा असतो, तर तिथे देखील देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. म्हणजे दिशा फक्त दक्षिण दिशेला आपल्याला काढायचं नाही, बाकी तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला तुम्ही स्वस्तिक हे काढू शकता. सकाळी तुम्ही आवर्जून तुमच्या घराच्या बाहेर दिवा हा नक्की लावा, कारण की उद्या गुरुवार आहे, संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण ज्या ज्या गोष्टी करू शकतो त्या त्या गोष्टी नक्की कराव्या आणि तुम्ही दिवा नक्की लावा, पंती लावा. तुम्ही कुठलाही दिवा तुम्ही लावला तरी चालतो, परंतु उद्या आवर्जून दिवा हा लावा. दिव्याकडे देवदेवता हे आकृष्ट होत असतात दिव्याच्या प्रकाशाकडे, त्यामुळे आवर्जून आपण दिवा लावावा. संध्याकाळच्या वेळी देखील आपल्याला दिवा लावायचा आहे दरवाजाच्या बाहेर. त्यासोबतच तुळशीजवळ देखील दिवा हा आवर्जून लावायचा आहे. तुळशीजवळ अनेक जण नियमाने रोज संध्याकाळच्या वेळी दिवा लावतात, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जर का रोज नेहमी करता हा नियम पाळू शकत नसाल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी आवर्जून तुम्ही तुळशीच्या जवळ दिवा नक्की लावा, कारण की तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, तुळस ही हरिप्रिय आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीजवळ दिवा हा रोज मार्गशीर्ष संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुळशीजवळ दिवा लावण्याचा प्रयत्न करा. जर मार्गशीर्ष संपूर्ण महिना झाला नाही तरी ॲटलिस्ट गुरुवारच्या गुरुवारी तरी तुम्ही तुळशीजवळ दिवा लावण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासोबतच तुम्ही पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. तुमची जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. पूजेची मांडणी कराल तेव्हा त्या चौरंगाखाली किंवा तुम्ही पाटावरची जिथे पूजा मांडाल तिथे देखील तुम्ही एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यावरती पूजा मांडायची आहे. आणि आपल्या घरामध्ये येताना मेन डोअरपासून तर आपल्या पूजेपर्यंत किंवा तुळशीपासून तर आपल्या पूजेपर्यंत तुम्ही लक्ष्मीचे पावलं नक्की काढा, कारण आपल्या घरामध्ये महालक्ष्मी असते. जेव्हा लक्ष्मीपूजन असते त्यावेळेस आपण जे पावलं काढतो तसेच पावलाचे ठसे आपल्याला काढायचे आहे. अगदी चार पाच तुम्ही काढले तरीसुद्धा चालतील. याने दाखवत असतो की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे. तसेच उद्या आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आवर्जून तुम्ही पावलं नक्की काढा. अगदी चार पाच पावलं जरी तुम्ही काढले तरी चालतील. तुळशीपासून तर आपल्या पूजेपर्यंत आणि मेन डोअरपासून तर आपल्या पूजेपर्यंत किंवा आपल्या देवघरापर्यंत, म्हणजे आपण जिथे पूजा देवघराजवळ तुम्ही पूजा मांडली असेल तर देवघराजवळ किंवा अन्य ठिकाणी मांडली असेल तर तसं तुम्ही ते दाखवू शकता. चार पाच पावलं काढा, जास्त काढायची गरज नाही. परंतु त्यामुळे माता लक्ष्मीचं आपण स्वागत करत असतो, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करा. दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढा, अगदी छोटीशी का होईना परंतु रांगोळी काढा. तुमच्याकडे जर का वा वाराच्या रांगोळीचा साचा असेल तर तुम्ही तशी देखील रांगोळी काढू शकता. परंतु उद्याच्या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, रांगोळी काढा. माता लक्ष्मी पण त्याच घरामध्ये प्रवेश करते जिथे घर स्वच्छता आहे, जिथे घरामध्ये स्व शांतता आहे. घरामध्ये उद्याच्या दिवशी शांतता पाळण्याचा प्रयत्न करा. चिडचिड होणार नाही, कोणी कोणावर रागवणार नाही, वादविवाद होणार नाही. या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या आहेत. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी, माता लक्ष्मीचं स्थान आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी तर उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून ह्या गोष्टी पाळायच्या आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं की गुरुवारचे नियम काय आहेत, गुरुवारच्या दिवशी आपण कुठले कुठले नियम पाळावे.
नॉनव्हेज खायचं नाही. तसं तर संपूर्ण महिनाभरच आपल्याला नॉनव्हेज हे खायचं नाही, कारण की मी जसं तुम्हाला सांगितलं की मार्गशीर्ष महिना देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. जसं आपण श्रावण पाळतो तसंच आपण मार्गशीर्ष महिना देखील पाळायला हवा. तर ज्यांच्या त्यामुळे आपल्याला नॉनव्हेज हे या संपूर्ण महिनाभर खायचंच नसते. म्हणजे कोणी कोणी असा विचार केला की फक्त गुरुवारच्या दिवशी, परंतु नाही, संपूर्ण महिनाभर तुम्ही नॉनव्हेज वर्जच करा, कारण हा महिना देखील खूप श्रेष्ठ महिना आहे, खूप महत्त्वाचा महिना आहे. तर उद्याच्या दिवशी तुमच्याच्याने ज्या ज्या गोष्टी होतील शुभ गोष्टी करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण की गुरुवार आहे, तसाही गुरुवार अतिशय शुभ हा मानला जातो. आपण स्वस्तिक कधी काढत असतो, कारण की जे महत्त्वाच्या जे दिवस असतात, म्हणजे महत्त्वाचे काही लग्न कार्य असले आपण कलशावरती स्वस्तिक काढतो, म्हणजे स्वस्तिकला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण स्वस्तिक हे आवर्जून काढावं. स्वस्तिक हे आपण स्वस्तिकडे बघितलंच, तुम्ही बघा, आपण जर का स्वस्तिकडे बघितलं तरीसुद्धा आपल्याला खूप प्रसन्न वाटते, खूप फ्रेश वाटते. त्यामुळे तुम्ही स्वस्तिक हे काढण्याचा नक्की प्रयत्न करा. किच किचनमध्ये स्वस्तिक काढा, देवघरामध्ये स्वस्तिक काढा, देवघराच्या पाठीमागच्या भिंतीवर देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. मेन डोअरवरती स्वस्तिक काढा, दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर देखील तुम्ही हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढा. म्हणजे अनेक ठिकाणी, म्हणजे माझ्या घरी माझ्या सासरी रोज हळदी कुंकवाचं स्वस्तिक हे दरवाजाच्या बाहेर काढलं जाते. त्यामुळे अनेक जण म्हणजे हा नियम रोजच फॉलो करतात, परंतु आपल्याच्यानं रोज फॉलो करणं नाही झालं तर काही अशा विशिष्ट दिवसांमध्ये तरी आपण हे नियम पाळायला हवे. सणवाराच्या दिवशी, विशेष खास दिवसाच्या दिवशी तरी आपण हे नियम पाळायला हवेत. प्रकारे उद्या आपल्याला अत्यंत प्रसन्न मनाने माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तुमच्याच्याने शक्य झालं तेवढं तुम्ही नामस्मरण करा, नामजप करा, विष्णू सहस्त्रनाम ऐकण्याचा प्रयत्न करा. तुमच्याच्याने जर का विष्णू सहस्त्रनाम पठण करणं होत असेल तर पठण उद्याच्या दिवशी नक्की करा. प्रसन्न मनाने आपल्याला उद्या माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे, सेवा करायची आहे. जर का उद्या आपण माता लक्ष्मीचं स्वागत केलं प्रसन्न मनाने तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या सगळ्यांवरती प्रसन्न होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.